आता लवकरच सणवार सुरू होतील. श्रावणातील सगळ्यात पहिला सण nagpanchami. नागपंचमीला नैवेद्यासाठी ज्वारीच्या लाह्या लागतात. तर चला बघूयात ज्वारीच्या लाह्या सोप्या पद्धतीने घरीच कशा बनवायच्या ते. यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी स्वच्छ करून घेतली आहे. एका पातेल्यात तीन वाट्या पाणी उकळायला ठेवायचं. पाणी छान उकळलं की यात एक मोठा चमचा मीठ घालायचं. गॅस बंद करायचा व यात ज्वारी घालायची. मिक्स करायचं व यावर झाकण ठेवायचं. दहा मिनिटे हे असंच झाकून ठेवायचं. दहा मिनिटे झालेली आहेत. ही ज्वारी आता गाळून घेऊयात. ही वरती आलेली घाण गाळून फेकून देऊयात. व या ज्वारीतून पाणी गाळून घेऊयात. आता एका नॅपकिनवर ही ज्वारी पसरवायची आहे. ही ज्वारी अशीच रात्रभर ठेवायची आहे. याला उमले म्हणतात. हे सर्व मी रात्री करत आहे. सकाळी ज्वारी छानपैकी कोरडी झाली आहे. आता याच्या आपण लाह्या बनवूयात. एक जाडबुडाची कढई किंवा नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे. पॅन छान गरम करायचा आहे. गॅसची आच मोठीच ठेवायची आहे. आता यात एक एक मोठी एवढी ज्वारी घे घालायची आहे व झाकण ठेवायचं. थोड्याच वेळात लाह्या फुलायला लागतात. मध्ये मध्ये पॅन हलवत राहायचा आहे. लाह्या फुटण्याचा आवाज कमी झाला की एका प्लेटमध्ये या लाह्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ज्वारीच्या लाह्या तयार आहेत. नक्की घरी करून बघा.